आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडिताच्या न्यायासाठी Sattashahi,
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी.
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला.
आजच सबस्क्राईब करा.
शासनाकडे रिक्त पदे, भरलेली पदे आणि मृत घोषित केलेली पदाची माहिती उपलब्ध नाही. माहिती अधिकारामध्ये माहिती उघड. सामान्य प्रशासनाकडे माहिती अधिकार अर्जातून शासनाकडे रिक्त असलेली पदे, भरलेली पदे आणि मृत झालेली पदे इत्यादी पदांचा माहिती सामान्य प्रशासन विभागाकडे सामाजिक कार्यकर्ते तथा माहिती अधिकार कार्यकर्ते मारुती भस्मे यांनी मागितली होती. पण सामान्य प्रशिक्षण विभागातील जनमाहिती अधिकार अधिकाऱ्यांनी अशा प्रकारची माहिती विभागाकडे उपलब्ध नाही असे उत्तर दिले तरी या पदांची माहिती सामान्य प्रशासनाकडे नसेल तर कोणत्या विभागाकडे उपलब्ध आहे याही संदर्भातील माहिती संबंधित विभागाकडे नाही असे असेल तर शासनाकडे असलेली रिक्त पदे, भरलेली पदे, मृत झालेली किती पदे याबद्दल शासन गंभीर नाही यावरून दिसून येते.